नमस्कार मंडळी, मी Vishal Holkar तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे शनिवार आणि सुट्टी असल्यामुळे आपण आपल्या घराजवळच असलेल्या वाघेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला Wagheshwar mandir आणि त्याच्या आसपासचा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मित्रांनो, wagholi येथील वाघेश्वर मंदिराला एक प्राचीन आणि समृद्ध इतिहास आहे, जो अनेक शतकापासून चाललेला आहे. wagholi येथील Wagheshwar mandir हे हेमाडपंथी शैलीतील बांधकाम आहे आणि स्थापत्यकलेचे एक सुंदर उदाहरण आहे. मराठा साम्राज्याच्या विस्तारामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे सरदार पिलाजीराव जाधव यांनी वाघोलीमध्ये अनेक मंदिरे बांधली. याचपैकी एक प्रमुख मंदिर आहे. काही नोंदीनुसार मंदिराचा जीर्णोद्धार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात झाल्याचंही आढळतो. हे मंदिर पुणे अहमदनगर महामार्गावर असून एक सुंदर तलावाच्या काठी वसलेले आहे. काही स्थानिक आख्यायिकांनुसार पांडवांनी त्यांच्या वनवासादरम्यान हे मंदिर बांधले असावे असे मानले जाते. मंदिरात शिवशंकराची पिंडीची स्थापना स्वयंभू असल्याचाही एक समज आहे. इतिहासाच्या मान्यतेनुसार हे गाव मराठा सरदार पिलाजीराव जाधवराव यांचे निवासस्थान म्हणून ओळखले जाते. पुराव्यावरून असे दिसून येते की Wagheshwar mandir हे केवळ धार्मिक स्थळ नसून पुणे जिल्ह्याच्या समृद्ध आणि सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसाचे प्रतीक आहे. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापासून एक 70 ते 80 मीटर चालून पुढे आल्यानंतर उजव्या हाताला शंकराचं छोटंसं असं मंदिर आहे आणि त्याच्यासमोर एक नंदीसुद्धा आहे. त्याचं दर्शन घेऊन आपण पुढे चालत गेलो की मोजून एक 20 ते 25 पावलावरती डाव्या हाताला थोर मराठा सरदार पिलाजीराव जाधव यांची समाधी देखील आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सुंदर अशी त्यांची समाधी आहे आणि त्यांच्या वंशाच्या समाधी देखील तिथे आहेत. आणि तिथून उजव्या हाताला तुम्ही पाहाल तर सुंदर असा दीपस्तंभ आहे. त्याच्यामध्ये उत्सवाला, समारंभाला, जत्रेच्या वेळेला तिथे दीप प्रज्वलित केले जातात. मित्रांनो, समोर पाहू शकता सुंदर असं वाघेश्वराचं मंदिर तुम्हाला दिसेल. अतिशय असं सुंदर हे मंदिर आहे आणि मंदिराच्या आजूबाजूचा भाग तुम्ही बघू शकता, अतिशय स्वच्छ आणि सुंदर आहे. निसर्गरम्य असं हे मंदिर आणि मंदिराची आत्ताच रंगरंगोटी केल्यामुळे मंदिर आणखीनच सुंदर दिसत आहे. मित्रांनो, मंदिराच्या समोरच नंदीची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रचंड आणि सुंदर असा नंदी मंदिराच्या समोर उभा आहे. त्याचं दर्शन घेऊन आपण पुढे जातोय. मित्रांनो, पाहू शकता, जवळून पहा किती सुंदर असा हा नंदी आहे आणि प्रचंड. नंदीशिवाय शंकर हे अपूर्ण आहेत. म्हणजे बोलतात ना की गणपती उंदराशिवाय गणपती अपूर्ण आहे, तसं शंकरा भगवान हे नंदीशिवाय अपूर्ण आहेत. शंकराच्या मंदिराच्या द्वारासमोर नंदी हा तुम्हाला पाहायलाच मिळेल. कुठेही जा तुम्ही, तुम्हाला शंकराच्या मंदिरासमोर नंदी हा दिसेलच दिसेल. असा सुंदर हा नंदी इथे स्थापन करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण नंदीपासून पुढे गेलोत की मंदिराच्या प्रवेशद्वारावरती सुंदर असं चांदीचं कोरीवकाम केलेलं आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला गणपती आणि डाव्या बाजूला तुम्ही हनुमंताची मूर्ती पाहू शकता. मित्रांनो, आपण मंदिराच्या आत गेलो की सुंदर असं सभामंडप आहे आणि या सभामंडपातल्या खांबांवरती सुंदर असं दगडी कोरीवकाम करण्यात आलेलं आहे. आणि आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाणार आहोत. मित्रांनो, पाहू शकता आतमध्ये काळ्या दगडामध्ये सुंदर असं बांधकाम करण्यात आलेलं आहे आणि समोरच शिवाची शिवलिंग आहे. त्याचं दर्शन घेऊन आपण आता बाहेर जाणार आहोत. मित्रांनो, बाहेर आलात की सुंदर असं तलाव आहे. तलाव पाहू शकता आणि आजूबाजूचा परिसर पण तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, खरंच या ट्रस्टीचे मानावे तेवढे आभार कमीच, कारण की त्यांनी ही परिसर जो आहे तो इतका सुंदर आणि स्वच्छ ठेवला आहे की तुम्ही तिथे गेलात की तुमचं मन भारावून जातं. मित्रांनो, बाजूला स्वच्छ आणि सुंदर असा तलाव देखील आहे. त्या तलावामध्ये तुम्ही बोटिंग करू शकता. मागच्या वेळी आम्ही फ्रुटीच्या बड्डेला इथे बोटिंग केली होती. मित्रांनो, या मंदिराचा कळस आणि बांधकाम तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर असं शिल्पकलेचं उदाहरण आहे मित्रांनो हे. या मंदिरामध्ये श्रावणामध्ये इतकी प्रचंड असं गर्दी असते की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. पूर्ण महिनाभर या मंदिराला जत्रेचं स्वरूप येतं. आजूबाजूच्या परिसरातून, पुण्या शहरातून इतकी लोकं या ठिकाणी येत असतात की प्रत्येक श्रावणी सोमवारी तुम्ही बघाल तर गाडी लावायला सुद्धा इथे जागा नसते. लांबच लांब अशा वाहनांच्या रांगा लागलेल्या असतात. मित्रांनो, श्रावणामध्ये जर तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला तासन तासे लाईनमध्ये उभं राहावं लागतं. मित्रांनो, हे सुंदर असं मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा. मित्रांनो, मी माझ्यापर्यंत जेवढी माहिती आहे तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही पण एकदा अवश्य या मंदिराला भेट द्या. मी तर सांगेन तुम्हाला श्रावणामध्ये नक्कीच या आणि एकदा या मंदिराला भेट द्या. या मंदिराच्या बाजूचा निसर्गरम्य परिसर खूप हिरवळ अशी या परिसरात दाटलेली आहे आणि इथलं वातावरण पण खूप सुंदर आहे. मित्रांनो, अवश्य एकदा या मंदिराला भेट द्या. पृथ्वी आणि सावी पण खेळत आहेत, खूप मजा करत आहेत, कारण की खूप दिवसातून त्या घरातून बाहेर पडलेले आहेत. त्यामुळे ते मनमुराद ह्या मोकळ्या जागेचा आनंद लुटत आहेत मित्रांनो.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळेल. चला तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आपण इथे संपवूया. व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.